हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 772 post ITI instructor CBT 2 exam जी 21 जानेवारीला होणार आहे त्याकरिता automobile servicing Technology यावर आधारित 20 प्रश्न बघणार आहोत 40 मार्कांसाठी. तुमची जी CBT 2 exam होणार आहे त्यामध्ये 40 प्रश्न असणार आहेत 80 गुणांसाठी. आणि लक्षात घ्या, जो सिलेबस DVTने दिलेला आहे त्यावरच आधारित आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रश्न विद्यार्थी मित्रांनो कव्हर केलेले आहेत. जर आपणाला automobile servicing Technology याकरिता जर Question Bank हवी असेल तर आपल्याकडे 600 क्वेश्चन आहेत. प्राईज आहे 349. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सॲप करा. त्याच पद्धतीने इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजी याकरिता 32 टेस्ट आहेत, 640 क्वेश्चन, प्राईज आहे 349. तसेच इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी याकरिता 40 टेस्ट आहेत, 800 क्वेश्चन, 499 प्राईज आहे. तसेच मेकॅनिकल टेक्नॉलॉजी याकरिता 123 टेस्ट, 3350 क्वेश्चन आणि सब्जेक्ट नोट्स देखील यामध्ये तुम्हाला भेटणार आहेत. ज्याही विद्यार्थी मित्रांना यापैकी कोणतीही Question Bank हवी असेल त्यांनी 9356256034 यावर मेसेज करा. प्रत्येक जो प्रश्न आहे तो विद्यार्थी मित्रांनो क्वालिटी कंटेंट या ठिकाणी आपण देण्यात आलेला आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, in which year was the first automobile built? तर लक्षात घ्या, कोणत्या वर्षी पहिली ऑटोमोबाईल विद्यार्थी मित्रांनो बिल्ट करण्यात आली, तयार करण्यात आली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 1769. अधिकची माहिती लगेचच बघून घेऊयात. लक्षात घ्या, 1769मध्ये the first automobile was built by French engineer Nicolas Cugnot. The engine was powered by steam. म्हणजे जी ही पहिली गाडी बनवली ती स्टीमवर म्हणजे वाफेवर चालत होती. He was the first person who converted reciprocating motion of the steam piston into the rotary motion. म्हणजे जी पिस्टनची रेसिप्रोकेटिंग जी मोशन असते त्याला विद्यार्थी मित्रांनो त्यांनी रोटरी मोशनमध्ये कन्व्हर्ट केलं. जी मेकॅनिकल आणि ऑटोमोबाईलचे विद्यार्थी असेल त्यांना लगेचच या संदर्भात माहिती कळून जाईल. रेसिप्रोकेटिंग मोशन म्हणजे काय, रोटरी मोशन म्हणजे काय कळून जाईल. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 2, Omnisphere Paquet invented which one of these? Gearbox, steering wheel, differential की IC engine? तर लक्षात घ्या, हा जो व्यक्ती आहे त्याने डिफरन्शियल विद्यार्थी मित्रांनो इंजिन डेव्हलप केलेलं आहे. Next, trucks and buses used which type of fuel? Option आहेत पेट्रोल, LPG, CNG की डिझेल. तर आपल्याला माहीत असेल ट्रक आणि बसेस ह्या विद्यार्थी मित्रांनो डिझेलवर चालत असतात, कारण की diesel fuel is used in the heavy vehicle like truck and buses. आता तर इलेक्ट्रिकल देखील गोष्टी आल्यात. Next, a 4x2 drive vehicle implies that. 4x2 drive आपण एखाद्या व्हेकलला म्हणतो 4x2 drive. आता तुम्ही महिंद्राची थार गाडी बघितली असेल, बरोबर? तर ती फोर व्हील ड्राईव्ह आहे. तर 4x2 wheel drive म्हणजे काय? It has 4 into 2 8 wheels. It has two auxiliary wheels and four drive wheels. It has four wheels out of which two are drive wheels. None of mention. म्हणजे 4x2 drive म्हणजे काय? It has four wheel out of which two are drive wheels. लक्षात ठेवा.
त्यानंतर पुढे जायचं आहे, क्वेश्चन क्रमांक 5 बघूयात. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, जर व्हिडिओ आवडत असेल तर लगेचच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की डेली बेसिसवर आपण असंच ॲनालिसिस आणणार आहोत. Next, a conventional suspension system use which of these? तर जो कन्व्हेन्शनल सस्पेन्शन सिस्टीम असतो त्यामध्ये काय यूज करता? तर अगदी सोपं आहे, लीफ स्प्रिंग यूज करता. जर तुम्ही एखादी गाडी जर बघितली असेल, त्यामध्ये तुम्ही असं बघितलं असेल की सपोज खाली व्हील आहे, व्हीलच्या वरती जे शॉकअप्सर असतं त्या काय असतात, अशा अशा पट्ट्या असतात, बरोबर? ऑब्झर्व करा कधीतरी, हे जे असतात त्याला विद्यार्थी मित्रांनो लीफ स्प्रिंग असे म्हणतात. Leaf spring is used in a conventional suspension system. It is also called laminated spring because it has layer of metals in elliptical or in semi-elliptical shape. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 6, abbreviation of HEV stand for. HEVचा विद्यार्थी मित्रांनो फुल फॉर्म काय होईल? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, हायब्रिड इलेक्ट्रिक व्हेकल हा त्याचा विद्यार्थी मित्रांनो फुल फॉर्म आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 7 बघायचा आहे, In automobile what does SUV stand? आपण बघतो ना, थार ह्या ज्या गाड्या आहेत त्या SUV आहेत. तर SUV म्हणजे काय? Sport utility vehicle. तर SUV stands for sport utility vehicle. SUV are generally large vehicle with higher ground clearance. This type of vehicles have more power and are designed for both rough surface and city roads. Next question क्रमांक 8, why is the term cabriolet used for a car? तर ही जी टर्म आहे ती का यूज केली जाते? तर because of foldable roof. A cabriolet means a car with foldable roof. So a cabriolet may have any number of seats and it may have higher ground clearance, but it should have foldable roof. Coupe cars have a fixed roof and two doors. Next question क्रमांक 9, BMW is a leading German engine and automobile manufacturing company. Here BMW is an abbreviation for. तर आता BMWचा विद्यार्थी मित्रांनो फुल फॉर्म या ठिकाणी विचारण्यात आला आहे. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. बऱ्याच विद्यार्थी मित्रांना माहीतसुद्धा नसेल, बॅरिशे मोटोरेन वर्क म्हणजेच काय? BMW. असे प्रश्न 100% परीक्षेत विचारले जातील. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 10 बघायचा आहे, Which one of these is a sport car? BMW X6, Mercedes Benz S Class, Audi A6 की Porsche 19, sorry, Porsche 911? तर यापैकी कोणती स्पोर्ट कार आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D, Porsche 911. Porsche 911 is a two-door sports car which is a rear engine. In Porsche 911, the engine is placed on the rear of the vehicle. It has independent suspension which makes this car very comfortable.
तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण automobile servicing Technology याकरिता 10 क्वेश्चन आपण या ठिकाणी बघितले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचे आहेत. त्यापूर्वी जर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ जर हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि खाली कमेंट करा की डेली बेसिसवर असे व्हिडिओ घेत चालायचे आहेत. तर लक्षात घ्या, तुम्हाला जर लगेचच प्रॅक्टिस करायची असेल तर 30 टेस्ट आहे, 600 क्वेश्चन. आज आपण ज्या पद्धतीने प्रश्न बघितले त्याच पद्धतीने क्वालिटी क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. प्राईज आहे फक्त 349, परचेस करून टाका. त्याच पद्धतीने इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजी याकरिता 640 क्वेश्चन आहेत, प्राईज आहे 349, हे देखील घेऊ शकता. इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी याकरिता 800 क्वेश्चन आहेत, 499 प्राईज आहे, हे देखील घ्या. किंवा मेकॅनिकल टेक्नॉलॉजी याकरिता जर अप्लाय केलं असेल तर आपल्या स्क्रीनवर डिटेल आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.